घटना आहे प्रियंकाची. प्रियंका सुनील गुरव, वय फक्त अठ्ठावीस वर्ष. तिनं कधी स्वप्न पाहिलं असेल का की तिचं आयुष्य असं संपेल? माहेर इस्लामपूरचं, पण लग्नानंतर तुळजापूर तिचं नवं घर झालं. नव्या आयुष्याच्या स्वप्नांनी डोळे भरलेले. दिसायला देखणी, हसरी आणि गोड बोलणारी प्रियंका गावात सहज मिसळून गेली. तिच्या स्वयंपाकघरातून नेहमी जेवणाचा चविष्ट सुवास यायचा आणि तसंच तिच्या स्वभावातून प्रेमाचा गंध दरवळायचा. पण संसाराच्या गोडव्या आड काहीतरी काळं सावट वाढत होतं. स्वभावानं मनमिळाऊ, तिचं माहेर इस्लामपूरचं. तिथे ती चार भावंडामध्ये लहानाची मोठी झाली. गरीब परिस्थिती असूनही तिच्या वडिलांनी तिला शिकवलं. चांगला संसार करावा म्हणून तिला योग्य संस्कार दिले. तिला मोठी स्वप्न होती, सुखी संसार करायचा, आपल्या मुलांसाठी छानसं घर उभारायचं. आणि मग सुनील गुरवच्या रूपाने तिला तिच्या स्वप्नांचा जोडीदार सापडला असं तिला वाटलं. सुनील गृहरक्षक दलात जवान म्हणून कार्यरत होता. मजबूत शरीरयष्टी, गावात आदर मिळवलेला आणि आधी पाहता प्रेमळ वाटणारा सुनील तिच्यासाठी एक सुरक्षित भविष्यासारखा भासला. सुरुवातीला संसार छान चालला. घरात सासू सासरे होते, दीर होता, सगळं सुरळीत होतं. तिनं घरातली जबाबदारी स्वीकारली, सासू सासऱ्यांची मनापासून सेवा केली. पण हळूहळू तिच्या स्वप्नांना तडा जाऊ लागला. सुरुवातीच्या काही वर्षात सगळं ठीक होतं, पण हळूहळू सुनीलच्या स्वभावात बदल होऊ लागला. त्याचा स्वभाव तापट होत चालला. काहीही कारण नसताना तो प्रियंकावर आवाज चढवू लागला. त्याच प्रेम कमी होऊन आणि संशय वाढू लागला. तो तिच्यावर लहान सहान गोष्टीवरून संशय घेत असे. कधी उशीर झाला, कधी फोनवर जास्त बोलायची, कधी घराबाहेर थोडा वेळ उभी राहिली की लगेच प्रश्नांचा भडीमार सुरू व्हायचा. सासरच्यांनी ही परिस्थिती चिघळवण्याचं काम केलं. तुझी बायको बाहेर जास्त फिरते, ती कुणाशी तरी बोलते, अशा गोष्टी त्याच्या कानावर पडू लागल्या. प्रियंकाने कितीही समजावून सांगितलं तरी सुनीलच्या मनात संशयाचं विष खोलवर रुजू लागलं. गेल्या सहा महिन्यात हे वाद टोकाला पोहोचले. रोजच्या भांडणांनी प्रियंका थकली होती. सुनीलच्या शंकेनं तिला मोकळा श्वास घ्यायलाही जागा दिली नव्हती. तो तिला छेडू लागला, कधी कधी मारहाण करायचा. घरातलं वातावरण तापलेलं असायचं. सासरच्यांनी तिच्या बाजूनं न उभं राहता सुनीलला पाठिंबा दिला. शेवटी परिस्थिती इतकी बिघडली की प्रियंकाने घर सोडण्याचा निर्णय घेतला. गेल्या पंधरा दिवसापासून ती घर सोडून इस्लामपूरमध्ये राहत होती. बसस्थानक परिसरात तिने आसरा घेतला होता. ती कुठे जाईल, काय करेल, पुढे काय होईल हे तिला समजत नव्हतं. पण एक गोष्ट ठरली होती, तिला परत त्या नरकासारख्या घरात जायचं नव्हतं. त्या संध्याकाळी तिच्या मोबाईलवर सुनीलचा कॉल आला. आश्चर्य वाटलं, कारण मागच्या काही दिवसात त्यांनी तिला संपर्क करण्याचा प्रयत्नही केला नव्हता.
प्रियंका, मला तुझ्याशी बोलायचं आहे, एकदा भेटशील का? आवाज शांत, गोडसर वाटत होता. तिनं थोडंसं साशंकपणे विचारलं, कशाबद्दल? फक्त एकदा भेट, सगळं ठीक करायचं, तो म्हणाला. मनात शंकेची एक हलकीशी जाणीव उमटली, पण तिनं तो विचार झटकून टाकला. कदाचित खरंच सुधारायचं असेल ह्या आशेनं ती तयार झाली. रात्री नऊच्या सुमारास सुनील तिला घेण्यासाठी इस्लामपूर बसस्थानकावर पोहोचला. काळ्या रंगाची दुचाकी, अंगात साधे कपडे आणि चेहऱ्यावर गूढ शांतता. प्रियंका त्याच्या मागे बसली. दुचाकी गावच्या बाहेर पडताच तिला काहीतरी विचित्र वाटू लागलं. तो घराकडे न जाता शेताच्या दिशेने घेऊन चालला होता. सुनील, आपण कुठे चाललोय? तिने विचारलं. शांत जागा हवी आहे बोलायला, तो कोरड्या आवाजात म्हणाला. तिच्या छातीत धडधड वाढू लागली. रस्त्यावर दिवे नव्हते, फक्त अंधार, दोन्ही बाजूंनी मोकळं शेत आणि मधूनच एखादं एकटं घर. दोघं एका निर्जन शेतात पोहोचले. तो दुचाकीवरून उतरला, तिनंही पाय टाकला. आता सांग मी काय केलंय, ती म्हणाली. सुनीलचा चेहरा कठोर झाला. त्याच्या नजरेत माणुसकी नव्हती, फक्त एक क्रूर ठराविक निर्णय. तू फसवलंस मला, तो थंड आवाजात म्हणाला. प्रियंकाच्या कपाळावर आठ्या उमटल्या. सुनील, मी तुला किती वेळा सांगितले, मी काहीच चुकली नाही. तू तुझ्या पंधरा दिवसात कुठे होतीस, कुणासोबत होतीस? त्याचा आवाज आता रागाने फटफटायला लागला. मी माझ्या जगण्याचा विचार करत होते, माझ्या सुरक्षिततेसाठी लढत होते. तुला समजत नाही का? ती रडू लागली. पण तिचं रडणं ऐकण्याची ताकद त्याच्यात नव्हती. तिनं नात्याला दिलेली दुसरी संधी त्याला स्वीकारायची नव्हती. त्याला उत्तर नको होती, त्याला फक्त सूड घ्यायचा होता. प्रियंकाच्या बोलण्यात एक क्षणाचा खंडा पडला. ती थोडीशी मागे वळली. तितक्यात सुनीलनं संधी साधली. त्याने तिला एका हाताने गळ्याजवळ धरलं आणि दुसऱ्या हाताने तिच्या तोंडावर दाब दिला. ती तडफडायला सुरुवात केली. त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो ताकदवान होता. हळूहळू तिच्या श्वासाचा वेग कमी होऊ लागला. डोळे मोठे झाले, हातानं जमिनीवर ओरखडे उमटवले. तिच्या डोळ्यात भीती होती, माझ्या नवऱ्याच्याच हातून मी मरती आहे. एका मिनिटात तिचं शरीर निश्चल झालं. पण सुनील शांत नव्हता. तिचा जीव गेला की नाही याची खात्री करण्यासाठी त्यानं तिचं डोकं जमिनीवर आदळलं. रक्ताच्या थेंबांनी माती ओली झाली. त्यानं तिच्याकडे शेवटचं पाहिलं आणि तिथून निघून गेला. जणू काही घडलंच नव्हतं. बुधवारी दुपारी शेतात काही शेतकरी गेले तेव्हा त्यांना जमिनीवर पडलेलं प्रियंकाचं प्रेत दिसलं. तिच्या कपड्यावर धूळ होती, तोंड मोकळं होतं, डोळे अर्धवट उघडे आणि चेहऱ्यावर अजूनही भीतीची सावली होती. गावात बातमी पसरली. लोक धावत घटनास्थळी गेले. पोलिसांना कळवलं, पण तेव्हा कुठे प्रियंकाचा जीव परत येणार होता का? प्रेमानं सुरू झालेलं हे नातं संशयाच्या सावटाखाली संपलं. प्रियंकानं नवऱ्यावर विश्वास ठेवला, पण त्यानं तिच्या जगण्याचा हक्क हिरावून घेतला. आणि शेवटी प्रश्न उरतो, प्रियंकाच्या मृत्यूला जबाबदार कोण? तिच्यावर संशय घेणारा नवरा, तिला मानसिक छळ देणारी सासरची माणसं, की अशा गोष्टींची फक्त चर्चा करणारा पण उपाय न करणारा समाज?
प्रियंका गेली, पण तिच्या आयुष्याची ही करुण घटना अजूनही प्रत्येक नव्या प्रियंकासाठी एक इशारा आहे. तिचा आवाज दबला गेला, पण तिची घटना कायम जिवंत राहील. या घटनेतून आपण काय शिकावं? संशय, अविश्वास आणि अहंकार यांच्या छायेत नाती तुटतात आणि काही वेळा जीवही जातो. प्रियंकाच्या दुर्दैवी शेवटानं एक गोष्ट शिकवली, नात्यात विश्वास आणि संवाद नसेल तर ते विषासारखं बनतं. कोणत्याही महिलेच्या आवाजाला दडपण्यापेक्षा तिच्या भावनांना समजून घेणं गरजेचं आहे. अन्याय सहन करणं हा उपाय नाही, तर त्या विरोधात उभं राहणं ही खरी ताकद आहे. संशयाच्या आगीत प्रेम जळू नये म्हणून संवाद आणि विश्वासाची मशाल पेटती ठेवा. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.